खूपच आळशी असतात या नावाच्या मुली. लग्न करण्याआधी जाणून घ्या त्यांची माहिती. ज्योतिषशास्त्रामध्ये नावाच्या पहिल्या अक्षराचे खूप महत्त्व मानले जाते. एखाद्या व्यक्तीला त्याच्या नावाच्या पहिल्या अक्षरावरून स्वतःबद्दल सर्व काही कळू शकते. आज आम्ही तुम्हाला एका नावाविषयी सांगणार आहोत, ज्या मुलींचे नाव या अक्षरापासून सुरू होते आणि त्या खूप आळशी समजल्या जातात. त्यांना कोणाशीही थेट बोलणे आवडत नाही. जाणून घेऊया त्यांच्या आयुष्याशी संबंधित गोष्टी. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात त्याच्या नावाची पहिली सुरुवात खूप खास आणि महत्त्वाची असते. व्यक्ती फक्त नावाने ओळखली जाते. ज्योतिषशास्त्रातही नावाच्या पहिल्या अक्षरावरून व्यक्तीच्या आयुष्याशी संबंधित अनेक गोष्टी जाणून घेता येतात. प्रत्येक व्यक्तीच्या नावाचे पहिले अक्षर त्याचे भविष्य, व्यक्तिमत्व, करिअर, लव्ह लाईफ सर्व काही सांगते. बी आणि एस अक्षरे. ज्या मुलींचे नाव या दोन अक्षरांनी सुरू होते त्या स्वभावाने तीक्ष्ण आणि रागीट मानल्या जातात. ह्या मुलींना आळशी मानले जाते. काम आणि गरजेच्या वेळी ह्या मुली नेहमीच कुठली ना कुठली कारणे काढतात आणि काम करणे टाळतात. पण जेव्हा त्यांना त्यांच्या गरजांसाठी कोणाची तरी मदत लागते तेव्हा ते त्यासाठी सर्व काही करण्यास तयार असतात. या मुली मदत करण्याच्या वृत्तीने भरलेल्या असतात, पण तेवढ्याच काम टाळण्यात पटाईत असतात. त्यांचे मन अभ्यासातही चांगले काम करते. जीवनात यश मिळवण्यासाठी त्यांना खूप कष्ट करावे लागतात, मात्र त्यानंतरही अनेक वेळा त्यांना यश मिळू शकत नाही. प्रेमाच्या बाबतीत मात्र ह्या मुली आघाडीवर असतात. प्रेमविवाहात ही यांचा पहिलाच नंबर असतो, परंतु त्यांच्या कुटुंबातील सदस्यांमुळे अनेकदा त्यांचे खरे प्रेम मिळवू शकत नाही. ते ज्याच्याशी लग्न करतात ते त्यांची पूर्ण काळजी घेतात, त्यांच्यासाठी सर्व काही करायला तयार असतात. टीप: ही माहिती प्रामुख्याने ज्योतिषशास्त्रावर आधारित आहे व ती तुम्हाला फक्त माहितीसाठी दिली जात असून आम्ही फक्त माहिती पुरवण्याचे माध्यम म्हणून काम करत आहोत. याविषयी कुठलाही उपाय करण्यापूर्वी या विषयातील तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घेणे गरजेचे आहे.